काल हा, बोला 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 बोला. पदक मिळवलं त्यांच्या याच्यासाठी की काल एक मिरवणूक होती आणि त्या मिरवणुकीमध्ये आपल्या लोकशाहीचा चौथा खांब म्हणून ज्यांची आपण हे करतो ते प्रिंट मीडिया आणि प्रेस यांच्या याच्यावर काल जो आज ज्या बातम्या बघतो प्रेसमध्ये किंवा आपल्या पेपरला किंवा इतर ठिकाणी, ह्या प्रशासनाने जो आपल्यावर जो हल्ला केला किंवा जे मारहाण केलं हे चुकीचं आहे. पोलीस प्रशासन व जे संपूर्ण आपण साम्यापासून कार्य करावं असं आमची सर्वांची भूमिका आहे.
निदर्शनास आले की पोलीस मित्रांनी आमच्या पत्रकार बांधवांना खूप जोरदार धक्काबुक्की केल्यामुळे कोणाला छातीत दुखाले, कोणाला काय दुखायला लागले. हे जिल्हा पोलिसांनी जे कोल्हापूर केले ते खूप योग्य केले.
काल धक्काबुक्की केली पत्रकावर, हे सगळं चुकीचं आहे. असं न करता त्यांनी सगळ्यांना सहकार्य करणं हे महत्वाचं आहे. मी प्रत्येकाला जरी
बोलू.
हा
अ, सगळ्या आपल्या सगळ्या कोल्हापूरला एक अभिमानाची गोष्ट होती की कोल्हापूरचा एक युवक जो ऑलिम्पिकमध्ये पॅरिसमध्ये जाऊन एक मेडल घेऊन येतो, शाहूनगरीचं नाव जगभरात करतो, त्याचं कव्हरेज चालू होतं आणि ही अभिपा अभिमानास्पद गोष्ट होती. आणि त्या कव्हरेजच्या वेळी अ, या गोष्टींनी जो ज- प्रसंग घडलेला आहे हा गालबोट कोल्हापूर शाहूनगरीला लागलेला आहे आणि तो डेलिबरेटली केला गेला आहे का याचाही शोध घेणं आवश्यक आहे. कारण कोल्हापूरचं नाव आपल्या एका अ, मुलग्यानं य- उंचावलेलं आहे आणि अशावेळी पोलीस जर पोलीस प्रशासनाकडनं जर चूक होत असेल तर याचा अवश्य राजकारणी लोकप्रतिनिधींनी याचा शोध घ्यायला पाहिजे आणि उचित कारवाई पोलीस प्रशासनावरती पण व्हायला हवी.
माध्यम प्रतिनिधींना मारहाण करणे किंवा त्यांना दबावात आणणं कितपत योग्य वाटते कोल्हापूरकर म्हणून तुम्हाला?
कोल्हापूरकर म्हणून अ, माध्यम प्रतिनिधींनी आजपर्यंत प्रत्येक इश्यूजना चांगला प्लॅटफॉर्म दिलेला आहे, नागरिकांच्या समस्या मांडलेल्या आहेत. अशा वेळी पोलीस प्रशासनानं त्यांना सोबत घेऊन कोल्हापूरचे प्रश्न सोडवण्यासाठी अजून काही चांगलं कार्य करावं. पण असं ज्यांनी त्यांनी जे काल वर्तन केलेलं आहे ती पोलीस अधीक्षक पदावरती असताना हे निश्चितच भूषणावह नाही आहे आणि यामध्ये मी समजतो की आमच्या कोल्हापूरकरांचा घोर अपमान झालेला आहे.
दंगा केला, धक्काबुक्की केली, हे चुकीचं आहे. असं न करणं, ते न सहकार्य करणं किंवा एकामेकाला धक्का लावून लावणं हे चुकीचं आहे. असं पोलिसांनी करू नये. खरोखर जर एकावर अन्याय होत असेल आणि तो माणूस ऐकत नसेल त्याला करायला काय हरकत नाही, पण तुम्ही चांगल्या माणसांना चांगलं काम करत असतेवेळी जर तुम्ही असं जरी धक्काबुक्की त्या कुठं भाजपचं ऐकून जर असं करत असेल तर हे चुकीचं आहे.
ठीक आहे.
नाव सांगा. थांबा, हे बोल, तुम्ही बोला.